जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते. जपमाळेचे नियम. 1. जपमाळा हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. 2. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. 3. माळेचे मणी एकमेकावर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. 4. माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावे. 5. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. 6. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. 7. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. 8. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 9. जपमाळीने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. 10. गोमुखी नसल्यास एखादे वस्त्र हात झाकून घ्यावे. 11. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. 12. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. 13. जप झाल्यावर माळेला वंदन करावे. 14. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्बीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. 15. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू दुसऱ्याला देऊ नये. 16. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. 17. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. 18. जप करताना नेहमी आसनावर बसावे. 19. या सर्व नियमामुळे केलेला जप सफल होतो. जय गजानन. गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट्समध्ये जय गजानन लिहायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन.